चाल बाप्पा, आता पटकन पीठ भिजवतो आणि पोळ्या टाकतो. घाई करून राहिले करंचे बाबा, कामाले जायचंय आणि कामाले जायचंय.
प्रीती, झाला काय स्वयंपाक? स्वयंपाक झाला असन तर बांध डब्बा अन टाटवाड, जेवण करतो मी.
स्वयंपाक व्हायचाच आहे आणि बांडबा बांडबा घाई करून राहिले, पीठच देतो नाही तर बांधून. थांबा ना थांबा ना, स्वयंपाक व्हायचाच आहे, डब्बा बांध डब्बा बांध, पोळ्या तर टाकू द्या.
बापरे, आत्ता पीठ भिजून राहिली पासल्या पायरी. हा, माहित तर आहे ना नऊ वाजता कामाला जा लागते म्हणून, आतापर्यंत तर स्वयंपाक व्हायला पाहिजे होता.
अहो स्वयंपाक झालाच आहे, भाजी झाली आणि भातही झाला, आता फक्त पोळ्याच टाकायचे राहिले. तर दहा मिनिट थांबा तुम्ही, दहा मिनिटात मी पोळ्या टाकतो आणि तुम्हाला डबा बांधून देतो. जा मग तुम्ही कामाले, नऊ वाजता जा लागते, नऊ वाजता जा लागते तर माहित आहे मला नऊ वाजता जा लागते.
माहित आहे म्हणतं नऊ वाजता कामाला जा लागते, तर आतापर्यंत स्वयंपाक गी बनवून डब्बा गिब्बा बांधून रेडी ठेवायला पाहिजे होता. माया संगचे कामाला जाणारे डब्बा गिब्बा बांधून जेवण खाऊन करून आले ते, हा कामाले झाले, माई वाट पाहून राहिले, कधी येईन किशोर कधी येईन किशोर, आणि तिकडे पोळ्याच टाकून राहिली. हा पोळ्याही नाही टाकून राहिली, पीठच भिजून राहिली.
दहा मिनिट थांबत तर काही बिघडन काय आता? दहा मिनिटच लागते ना पोळ्या टाकायला आणि डब्बा बांधायला. जा जा मग कामाले, कामाले जा जाय कामाले जायचं आहे तर.
लवकर उठत जाणं झोपेतून, हा आठ आठ वाजेपर्यंत झोपून राहतं, माहित आहे तुले नऊ वाजता कामाला जा लागते तर. हा मग भाजी बनवू का पोळ्या टाकून काय करू न काय नाही अशी होतं.
आजच उठले मी आठ वाजता, नाही तर रोजच तर मी सहा वाजता उठून जातो सकाळी सस्ता, आणि डब्बा गिब्बा बांधून तयार ठेवतो. आजच लेट उठली तर मग एवढं बोला लागते काय?
बरं बरं ठीक आहे, बनव मग पोळ्या. अन कायची भाजी बनवली आज?
कायची भाजी बनवली म्हणजे काय बनवणार आता तुमच्यासाठी? बनवली मसूरची डाळ.
हत्तीची बहीण, हप्त्याभरापासून दाढी दाढीच खाणं चालू आहे ना. कधी तुरीची डाळ, कधी बरबटीची डाळ, तर कधी वाल्याची डाळ, हा कधी मुंगाची डाळ, कधी मसूरची डाळ, हेच चालू आहे.
रोज रोज तुम्हाला भाजीपाला खावायला पाहिजे तर चांगला बाजार करून आणत जाणं मग दोन दोन थैल्या भरून. हा हप्ताभर भाजीपाला संपला नाही पाहिजे, तेवढा भाजीपाला नाही आणता येत काय? घेऊन येता दोन तीन टायमीचा भाजीपाला आणि झालं मग मग खा लागते डाळी डाळी, कधी टिक्क वरण, कधी तिखट वरण, कधी खुडी मिरच्याचं वरण, हेच खात बसा.
ह्या हप्त्याले भाजीपाला नाही आणला तर भाजीपाला नाही आणला, भाजीपाला नाही आणला म्हणून राहिली. हा आणि बाकीच्या वेळेस आणतो तेव्हा तर तू बनवत बी नाही. हा तसेच खराब होऊन जाते ना, पालकी सडून जाते, तिकडे मेथी सडून जाते, तर बनवत नाही. हा तशीच फेकून देतो मग, गाईले देऊन देतो. हा तेव्हा नाही दिसत काय तुले?
हो काय, सडेपर्यंत आणता काय तुम्ही? हा मला तर माहीतच नाही किती भाजीपाला सडला तर आपल्या घरी. हा दोन तीन दोन तीन भाज्या घेऊन येऊन जाता आणि झालं.
हो, दोन तीनच भाजीपाला आणतो ना मी, मोजूनच आणतो वाटते. हा वालाच्या शेंगा आहे, बरबटीच्या शेंगा, गोबी, हा पत्तागोबी, फुलगोबी, आलू, वांगे सगळंच तर घेऊन येतो मी. अन काय पाहिजे अजून? पालक म्हण, पालकही आणतो, मेथी आणतो, सांबारही आणतो, सगळंच तर घेऊन येतो. आणखी काय पाहिजे?
आणता तर मी बनवत नाही काय, आणता तर बनवतच ना मी, पण आता ह्या वेळेस नाही आणलं तुम्ही ना, तर आता कुठून बनवू मी? हा जे आहे ते बनवून राहिली घरी, आता डाळ आहे तर डाळीच बनवून राहिली. खा ना आता, जे बनवून राहिली ते खाऊन घ्या. हे नाही बनवलं आणि ते नाही बनवलं. हिरव्या भाजीपाला पाहिजे खावाले तुम्हाला, जसं खावाले पाहिजे तसं घेऊन या लागते.
भाजीपाला आणून ठेवा तर बरोबर तर भाजी नाही बनवता येत. हा पचकावली भाजी बनवून ठेवतं नाव त्याच्यात मीठ नाही राहत, तिखट नाही राहत, धडाची तर भाजी नाही बनवता येत आणि भाजीपाला पाहिजे.
मला नाही पाहिजे भाजीपाला, तुम्हालाच पाहिजे. मी म्हणून राहिली काय मला याची भाजी पाहिजे आणि त्याची भाजी पाहिजे? हा तुम्हीच तर म्हणून राहिले डाळी डाळी बनवून राहिली, कधी वरण बनवतं, कधी तिखट वरण बनवतं, कधी फिक्कं वरण बनवतं, तुम्हीच म्हणून राहिले ना पचकाली भाजी बनवतं ना अशी भाजी बनवतं न तशी भाजी बनवतं. हा कशी भाजी बनवू? हॉटेलात बनते तशी? हा लय मोठा मसाला टाकतो, लय मोठं तेल टाकतो, हा आणि देतो तुम्हाला बनवून चांगलं मस्त तरी वहीचं.
चांगली भाजी बनवतो म्हटलं तर लई मोठं तेल टाकल्यानं आणि तिखट टाकल्यानं चांगली भाजी नाही बनत. सगळं बरोबर पाहिजे त्याच्यात. हा मसालाही बरोबर पाहिजे, हळदही पाहिजे, मीठही पाहिजे, सगळं बरोबर पाहिजे तेव्हा चांगली भाजी बनते. टाकून देतं लई मोठं तेल आणि कशी भाजी बनली आणि कशी भाजी बनली, पचकावली भाजी तर बनवून ठेवतं.
हो चांगली भाजी बनवाले माल मटेरियल नाही लागत का? अद्रक पाहिजे, लसूण पाहिजे, कांदा पाहिजे, टमाटर पाहिजे, हा सगळं बरोबर पाहिजे तेव्हा चांगली भाजी बनते. आपल्या घरी तर कधी हळद राहते तर मसाला नाही राहत आणि मसाला राहते तर कांदे लसूण नाही राहत आणि काय ती चांगली भाजी बनन मग?
बनवता तर आली पाहिजे तुले. हा तुले कुठं बनवता ते, तुले फक्त तोंडालेच जोर आहे ना. स्वयंपाकात मन तरी लागते काय? मन लावून स्वयंपाक बनवा लागते. काहून नाही भाजी चांगली बनत? चांगली भाजी बनते.
हो म्हणजे मी मन लावून स्वयंपाकच नाही बनवत ना, तशीच स्वयंपाक बनवतो. माय कुठं मन लागते, माय मन तर घरात लागतच नाही, घराच्या बाहेरच राहते माय मन, तसे म्हणून राहिले.
तुझ्या मन स्वयंपाकात नाही राहत, पूर्ण तुझ्या लक्ष टीव्हीत राहते. आता लागली काय सिरियल, नऊ वाजले काय, लागली काय सिरियल, दहा वाजले, आता हे सिरियल लागली असन, ते सिरियल लागली असन, व्हॉट्सअप चालू दे, फेसबुक चालू दे, आ याच्यातच राहतं न तू, त्याच्यातच राहतं जास्त. एक एक घंटा आणि दोन दोन घंटे तर तू मोबाईलवरच बोलत राहतं. आई काय करते न बाबा काय करते न बहीण काय करते हेच चालू राहते. हा एक एक घंटा आणि दोन दोन घंटा टाइमपास केल्यापेक्षा तेवढ्याच वेळात काही यूट्यूबवर व्हिडिओ पाहत जाय, भाजी कशी बनवा लागते न पोळ्या कसे बनवा लागते ते पाहत जाय, तेवढं तर शिकणं होईल.
असं असतं तर तुम्ही काय म्हणता आता आई बाबा संग नाही बोलली पाहिजे मी, है ना? हा? आणि तुम्ही बोलता तुमच्या आई बाबा संग, हा तेव्हा मी काही म्हणतो काय नका बोलू म्हणून?
मी फोनवर बोलतो तर कामधंदे टाकून नाही बोलत फोनवर. हा फ्री टाईममध्ये लावतो फोन आणि बोलत बसतो आरामात. अं, तुझ्या काम तसं आहे काय, तू तर कामं सोडून देशील पण पहिले मोबाईलवर बोलत बसतो आणि राहिलं ते स्वयंपाक बनवायचं.
जाऊ द्या जाऊ द्या, जास्त बोला नका लावू आता, डोकं खराब नका करू. बरं जा तुम्ही बाहेर बसा, मी पोळ्या टाकून देतो आणि जा तुम्ही कामाला चुपचाप. म्याळ नका करू आता सकाळी सकाळी दिवस खराब करून राहिले.
मी दिवस खराब करून राहिलो? हा प्रीती, मी दिवस खराब करून राहिलो? तू आठ वाजता उठशील ना मले म्हणशील तुम्ही दिवस खराब करता, लय हुशार आहे तू तर. मग
तुमच्यानं दिवस खराब होते ना, तुमच्यानं दिवस खराब होते. आता रात्री तुम्ही पार्टी करायला गेले, हा मित्राच्या वाढदिवसात गेले होते ना, बारा वाजून गेले, तुमची वाट पाहून राहिली मी, घरी नाही आले घरी नाही आले, हा एक वाजून गेला, मग टेन्शन कोणाला राहते? मलाच राहते ना, काऊन नाही आले गड्या, काऊन नाही आले गड्या, हा मलाच वाट पाहत बसा लागते, आले नाही आले नाही. आता तुम्ही सांगा, मी एक एक वाजेपर्यंत तुमची वाट पाहत बसन तर सकाळी माझी झोप होईन काय? हा मग झोप तर लागणच ना, म्हणून मी आठ वाजेपर्यंत झोपून राहिली, माझी झोप नाही झाली तर. आणि वरून मलाच बोला तू आठ वाजता उठली, आठ वाजता उठली.
रात्री जर लवकर आले असते तुम्ही घरी तर मी एक एक वाजेपर्यंत जागी काय राहिले असती. हा, लवकर झोपली असती, सकाळी लवकर उठली असती, आतापर्यंत डब्बा गिब्बा बांधून जेवण खाऊन करून सगळं तयार झालं असतं रेडी. तुमची गलती नाही ते, पण तुमची गलती लपवता आणि मलेच म्हणता तुझी गलती आहे, तुझी गलती आहे, तू लेट उठली लेट उठली. हा म्हणजे तुमची गलती तर आहेच नाही, माझीच गलती आहे ना. तुम्ही घराबाहेर राहाल तर मलेच टेन्शन राहते, ते नाही दिसत तुम्हाला. हा तुमची काळजी करतो मी, ते नाही दिसत तुम्हाला.
राहू दे राहू दे, माहीत आहे किती काळजी करतो तू, लय काळजीवाली आहे ना तू.
राहू दे राहू दे म्हणजे हा मला जर तुमची काळजी नाही राहिली असती तर रात्री काले वाट पाहत बसली असती मी. हा खाऊन पिऊन मस्त झोपून राहिली असती. या नाही तर नको या घरी. हा मला काय घेणं देणं मग तुमच्या संग काळजी नाही राहिली असती तर.
हाव काय मले म्हणतं तुमच्यानं लेट होते तुमच्यानं लेट होते, तर मी तर फक्त कालच गेलो होतो पार्टी करायला. आ काल गेलो तर मले म्हणतं लेट होते, आणि बाकीच्या दिवशी हा आता चार पाच दिवसापासून पाहून राहिलो मी लेटच तर उठून राहिली तू. तेव्हा कुठं गेलो मी पार्टी करायला? तेव्हा तर जेवण खाऊन करून घरीच झोपतो ना, लवकर झोपतो मी. तरी तर तू लेटच उठून राहिली. आणि माया संगचे कामाले जाणारे जेवण खाऊन करून डब्बा गिब्बा बांधून तयार राहते. हा तिकडे वडाच्या झाडापाशी वाट पाहत राहते, आला नाही किशोर आला नाही किशोर. हा सगळे जण मलेच बोलते, तू यानंच उशीर होते म्हणते कामाले झाले. हा आणि इकून जर आम्ही कामाले लेट पोचलो तर आमचा ठेकेदार आम्हाला बोलते लेट येता लेट येता. हा आणि मग संध्याकाळी सुट्टी द्यायला नाही पाहत लवकर. हा लवकर गेलो कामाले तर लवकर सुट्टी भेटते, संध्याकाळी लेट सुट्टी देते मग आमचा ठेकेदार. मग थंडीच्यानं त्रास नाही होत काय आम्हाला? हा एक तर गाडीवर जाणं आहे गाडीवर येणं आहे, मग थंडी नाही लागत काय?
लय घाई आली ना तुम्हाला कामाला जायची, तर भाजीना भात घेऊन देतो मी तुम्हाला डब्यात बांधून, घेऊन जा मग कामावर.
भाजीनं भात घेऊन जा म्हणजे हा कामावर काय भाजीनं भात घेऊन जाऊ काय? हा भारी भारी काम करायला लागते, समजत नाही तुले? भाजीनं भात घेऊन जा म्हणतं. घरात कायच्यासाठी आहे तू? हा तू यानं दोघा तिघाचे कामं करणं नाही होत, राहतच कायले घरी तू? हा राहतच कायले घरी, जाय ना मायच्या घरी राहायचं.
हा करंजी बाबा आता जास्त बोलू नका तुम्ही. हा मी काढून राहिली काय? आई बाबाचं काढलं काय? तुमच्या आई बाबाचं काढलं काय? हा मग तुम्ही पण माझ्या आई बाबाचं काढून राहिले आता.
आई बाबाचं काढून राहिले म्हणजे मग तुझ्या मायनं काय शिकवलं तुले? हा कामधंदे नाही शिकवले काय? हा कामधंदे नाही शिकवले काय? फक्त बोलणं शिकवलं काय? तोंडाले तोंड देणं शिकवलं काय?
हो माझ्या आई बाबानं मला तोंडाला तोंड देणं शिकवलं, आणि तुमच्या मायबापानं काय शिकवलं तुम्हाला? हा रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत पार्टी करायचं शिकून ठेवलं काय? हप्त्यातून दोन वेळा तर तुमच्या पार्ट्याच होत राहते. हा ह्या मित्राचा वाढदिवस आहे, त्या मित्राचा वाढदिवस आहे, याच्या घरी पार्टी आहे, त्याच्या घरी पार्टी आहे, याच्या घरी बास आहे, याच्या घरी तेरवी आहे, चालूच राहते बाराही महिने. मी जातो काय? हा मी जातो पार्ट्या वार्ट्या करायला, घर सोडून कुठं जात नाही मी. हा आईच्या घरी जाले मला विचार करायला लागते, जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ. हा जातो इथे एक दिवस राहतो आणि पटकन येऊन जातो, इकडे घरी तमाशा होते म्हणून. एक दोन दिवसासाठीच माईच्या घरी जातो तर घरात तर पूर्ण पसारा काढून ठेवता. हा खाल्लेले भांडे घासणं नाही होत तुमच्यानं. हा धुवून तर नाही ठेवत तुम्ही. हा घराला झाडू तर नाही लावत. हा जसं तसाच राहते, कचऱ्यातच राहता ना. हा धुरा आणि
हा काय मी ढोरावानी राहतो आणि तू ते एकदम साफसुथरीच राहतो नाही?
आता दिवाळीले मी दोन दिवसासाठी आईच्या घरी गेले तर भांडे तर नाही घासून ठेवले तुम्ही. हा तसेच भांडे भरून ठेवले होते टोपली भर. आ आणि आंघोळ केले तर कपडे नाही धुतले, तसेच ठेवले कपडे. माई वाट पाहत कधी येईन प्रीतीनं कधी धुईन कपडे. हा माझ्यासाठी ठेवले होते काय ते कपडे आणि भांडे घासायचे आणि झाडू वाडू लावायचा. हा माझ्यासाठी कामं काढून ठेवता ना मग तेव्हा नाही होत काय? तेव्हा कामं नाही दिसत काय तुम्हाला? चालली जाय माझ्या घरी, चालली जाय माझ्या घरी, आणि खरंच चालली गिल्ली गेली ना तर तुमचा ठिकाणा नाही लागणार.
हो हो ठिकाणा काय लागते, तू नाही राहशील तर मी तर हातात कटोरेच पकडतो मग आणि गावात घुमतो कटोरा घेऊन.
गावात घुमा नाही तर काय करा, मला काय सांगता? जास्त धमक्या नका देत जाऊ मला. हा मी काय तुम्हाला भेट नाही. माझ्या घरी चालले जा, माझ्या घरी चालले जा म्हणता काऊन जाईन मी? हा पडून आली काय की माय मायच्या घरून चालली जाईन? लग्न करून आले मी तुमच्या घरी, काले जाईन मी? इथंच राहीन, माय घर वये. तुम्ही जा तुमच्या मायबापाच्या घरी.
असं काय मग काय मले घराच्या बाहेर काढता काय तू आता? मले काढता काय घराच्या बाहेर?
मी नाही काढत तुम्हाला, तुम्ही म्हणता ना मला चालले जा, मी नाही जात, मी इथंच राहीन.
किशोर अ किशोर पाय आले ना मले बोलावाले, आणि तू गोष्टीच कर कवाल्यास कर. हा पण असं नाही का पटकन पीठ भिजवलं पाहिजे, पोळ्या टाकले पाहिजे, ते नाही दिसत, ते नाही समजत तुले, कामं तर अजिबात नाही समजत. आता जाऊ काय मग मी उपाशीच जाऊ कामावर, डब्बा नाही घेऊन जात, तसाच जातो कामाले. किशोर भाऊ चला ना कामाले, झालंच नाही काय?
जा ना आता बाहेर तर जा, बोलून तर या दोन शब्द काय म्हणते तर तोंड पाहून राहिले.
बरं जातो मी बाहेर जातो, बोलतो त्याच्या संग, टाक तू लवकर पोळ्या टाक आणि बांधून दे डब्बा. जेवण नाही करत आता मी, तिकडेच करा लागेल जेवण कामावर. किशोर भाऊ हो हो आलो आलो.
आता झालाच होता ना स्वयंपाक, भाजी ना भात तर झालाच होता, आता पोळ्याच टाकायचे होते तर त्याच्यासाठी लावलं रामायण. अशी आहे तू तशी आहे तू, नऊ वाजता उठतं दहा वाजता उठतं चालू झालं. याची मी फिकर करतो, कदर करतो, पण याले तर माही काहीच कदर नाही आहे, माहीच गलती काढते. जाऊ दे आता पटकन पीठ भिजवतो आणि दोन पोळ्या टाकून देतो आणि पाठवतो त्याला कामावर.
किशोर भाऊ चला ना कामाले, वेळ होऊन राहिला आपल्याला, इथंच साडेनऊ वाजून गेले. किती वाजता पोहोचू आपण कामावर? आज लवकर बोलावलं होतं ठेकेदारनं आपल्याला. हो हो झालंच आहे, फक्त दहा मिनिट थांबा, डब्बा बांधतो आणि येतो मी. अजून दहा मिनिट थांबा लागेल? मग तर म्हणत होते दहा मिनिटात येतो मी, दहा मिनिट म्हणता म्हणता वीस मिनिट झाले आणि अजून झालंच नाही तुमचं. झालंच आहे, फक्त डब्बा बांधायचा राहिला, डब्बा बांधतो ना येतो. ठीक आहे ना, डब्बा बांधायला काय टाइम लागते काय? दोन मिनिटाचं काम आहे ते, डब्बा बांधणं चला संगत जाऊ, वेळ होऊन राहिला आपल्याला कामाला झाले. मग तिकडे ठेकेदार आपल्याला बोलन ना, मग तुम्हाला तर माहीतच आहे संध्याकाळी मग सुट्टी द्यायला नाही पाहत लवकर, किचकिच करते, लेट आले लेट आले, तुम्हाला माहीतच आहे मग आपला ठेकेदार कसा आहे तर. हो हो माहीत तर आहे म्हणा, पण डब्बा बांधायचा राहिला, डब्बा बांधतो ना येतो मी. काय यार किशोर भाऊ, आता तुम्हाला तर बोलायचं काम नाही पडलं पाहिजे, पण आता हे रोजच झालं ना, हा तुम्ही रोजच लेट येऊन राहिले आणि तुमच्यानं मग ठेकेदार सगळेले बोलते लवकर नाही येत लवकर नाही येत. हो ते तर आहे म्हणा, सगळेले बोलणे एका लागते, माई गलती राहते आणि सगळेले बोलणे एका लागते, पण आजच्या दिवस, उद्यापासून मी खरंच सांगतो, उद्यापासून लेट नाही होणार, नऊ वाजता तयार राहीन. बरं जाऊ द्या सोडा, आता झालं तर झालं लेट, ऐका तर लागणच. आणा मग डब्बा आणा आणि चला.
करेंचे बाबा, घ्या ना डबा.
किती पोळ्या बांधल्या?
अं, पाच पोळ्या बांधल्या मी ना, दोन आतासाठी आणि दुपारच्यासाठी तीन, आणि थोडासा भात दिला.
बरं बरं दे मग. काऊन किशोर भाऊ, जेवण व्हायचंच आहे काय? हो ना राजा, स्वयंपाकच लेट झाला, त्याच्यानं जेवण व्हायचंच आहे. आता करा लागन तिथंच पोचल्याबरोबर. बाई लवकर बनवत जाणं डबा, उशीर होते आम्हाला कामाले झाले.
सुभाष भाऊ, तुमचं बरं आहे बा, एक एक दोन दोन वाजेपर्यंत मस्त पार्टी करता रात्री ना, आणि तुमची वाट पाहत बसा लागते मग, आले नाही घरी, आले नाही घरी, आणि सकाळी मग झोप नाही होत तर झोप लागते, मग लेट उठा तर त्याच्यात बी मग आमचीच गलती राहते बा.
<laughs> असं आहे काय?
नाही तर काय मग.
बरं बरं चला मग किशोर भाऊ, चाललो जाऊ आता. हो हो चला चला.
चला मग मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.